सेवा संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा अन्य काही कारणाने आपल्याला मान सन्मान मिळतो, परंतु लोकांमध्ये जाऊन सांगण्याची, नवीन प्रबोधन करण्याची, काही कृती करण्याची जी आपल्याला गरज आहे ती आपण काही करत नाही. ते काम करावं, वाढावं. लोकांना आजच्या 2025च्या आणि पुढच्या 50 वर्षाच्या ज्या काही थोडाफार विजन असतील, अपेक्षा असतील, शिक्षण क्षेत्रात असतील, उद्योग क्षेत्रात असतील, अर्थक्षेत्रात असतील, सामाजिक क्षेत्रात असतील, अनेक काही बाबी असतील, ते असतील. पण मराठा सेवा संघाचं काम बंद पडल्यामुळे अनेक लोकांनी सांगितलं, त्या दिवशी आपण कुठे होतो याला गेवराईला एक माजी आमदार, बरेच ज्येष्ठ 90 वर्षाचे त्या इथं शिवाजीराव पाटील.
शिवाजीराव पाटील. आपले शिखरे साहेबाचे.
हां, तर आमचा काही त्यांचा थोडाफार परिचय होता, पण त्यांना आज आला आणि माहीत झाला ऐकल्यावर की हे लोक आलेले आहेत. तर ते बोलताना सहज म्हणाले की मराठा सेवा संघ मला माहिती आहे, ते गेले 25-30 वर्षापासून या लोकांनी एवढं आभाळा एवढं काम उभं.